सुंदर असं ओपनचं मैदान चौधरवाडीकरांचं आणि या मैदानातील गट क्रमांक 7 सुटला. गट क्रमांक 7मध्ये पळत होता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181, रायफलच्या दावणीचाच सिकंदर 8181 आणि सिकंदराचा आज पायरा होता वादळ. मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागले आणि या गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. नक्कीच गट क्रमांक 7 तुम्ही पाहू शकता STS लेवला. त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक मैदान पार पार पडते अंगापूरचं हिंदकीचं मैदान आणि याच मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर पाहणार आहे. बकासूरचा पायरा नक्की कोण? तर बकासूरसोबत आपल्याला राजधानी एक्सप्रेस बालमामध्ये सातारचा हरिण पाहताना दिसणार आहे. गाडीवरती कोण असेल तर गाडीवरती असणार आहेत आप्पाडावर कारुंडेकर. नक्की कोणत्या गटामध्ये पळतील? तर मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये ही गाडी आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर नक्कीच या मैदानासाठी बकासूर, बलमा, आप्पाडावर कारुंडेकर यांना मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर सिकंदर आणि वादळला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.